नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसानीची मदत द्या उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मनसेचे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन अवकाळी अतिवृष्टीमुळे आणि रायगड जिल्ह्यातील तसेच पेन तालुक्यातील भातशेती कापणी अगोदरच जमीनदोस्त झाल्यानं त्वरित सर्व शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचे पंचनामे करून विशेष हेक्टर मदत जाहीर करण्याबाबत मनसे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पेन प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली आलेली नैसर्गिक आपत्ती ही दुःखद असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना बळीराजा सोबत ठाम उभे यांनी सांगितलं तर हवालदिल झालेल्या बळीराजाला शासनाकडून विशेष हेक्टर मदत पॅकेज जाहीर करावं अशी विनंती करण्यात आली निवेदन देतेवेळी मनसे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या सोबत पेन तालुका अध्यक्ष मनोहर पाटील मनसे महिला तालुका अध्यक्ष गौरी पाटील पेन तालुका उपाध्यक्ष विजय पाटील सौरभ पाटील पंकज पाटील नितेश पाटील प्रशांत म्हात्रे जिते विभाग अध्यक्ष विवेक घरत वाशी विभाग अध्यक्ष सुहास पवार हमरापूर विभाग अध्यक्ष नमस्कार भगत जिते विभाग उपाध्यक्ष कल्पेश पाटील सापोली शाखा अध्यक्ष प्रणव जंगम महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेन प्रांताधिकारी यांना जी भात शेतीचं गेल्या दोन ते तीन दिवसापासून ज्या अतिवृष्टीमुळे जे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे तर कोकणातील मुख्य स्त्रोत असलेलं तांदूळ हे पीक हे जगभरात भारतात सर्वत्र आयात व निर्यात केली जाते अशा या तांदळाचं मुख्य स्तोत्र असलेलं कोकणातील रायगड जिल्ह्यातील भातशेती ही गेल्या अतिवृ वुर, अतिवृष्टीमुळे प्रचंड स्वरूपात पाण्याखाली गेल्यामुळे या बळीराजाचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि या अशा नुकसान भरपाई मिळवण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेन प्रांताधिकाऱ्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या मार्फत त्यांनी सकारात्मक असं एक प्रतिसाद देऊन नक्कीच हे ह्याची जी पाहणी आणि त्याच्यावरती तातडीने संपूर्णपणे जी नुकसान भरपाई कशी देण्यात येईल त्याकरता त्यांनी कल दिलेला आहे आणि नक्कीच संपूर्ण शेतकऱ्यांना या कोकणातील रायगड जिल्ह्यातील आणि पेन तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव बांधवांना या नुकसान भरपाईची नक्कीच लवकरात लवकर मिळेल ही नक्की मी आशा बाळगतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी